आणि लग्नाच्या आठवणी जाग्या झालेल्या होत्या सात वर्षांपूर्वीच्या. एक आपली अटॅचमेंट असते त्या दिवसाशी किंवा त्या कोणत्याही व्य जागेशी, व्यक्तीशी किंवा कोणत्याही याच्याशी. तर ही माझी सुपारीची साडी होती, जे की लग्नाची विधी असतात त्यातला पहिलाच विधी हा असतो. माझं सगळं एकत्रच झाल्यामुळे एकत्र सगळं होतं. असं काही नव्हतं की एंगेजमेंट अगोदर झाली किंवा सुपारी अगोदर झाली. तर जसं मी सांगितलेलं, वापरात नसल्यामुळे त्याचे जे स्टोन आहेत वर्क केलेले तर ते चिकटलेले होते एकाला एक, कारण यूजच होत नाहीत ना साड्या. एवढ्या कॉस्टली घेऊन पण फायदा नाही, पण अटॅचमेंट एक असते आपली, तर हौस असते. आणि या साड्या मुलाच्या तिकडून घेतलेल्या होत्या, त्यामुळे थोड्याशा हेवी होत्या, ज्या की वापरात परत आलेल्याच नव्हत्या. आणि ही पूर्ण जी कडे कडेने मण्यांची लेस आहे तर ती पूर्ण साडीलाच आहे अशी, खूप हेवी वाटते. इवन याची पिनसुद्धा व्यवस्थित येत नाही, किती जरी ट्राय केलं तरी पण ती व्यवस्थित येत नाही. ती एका साईडनं झुकती खाली, कारण पूर्ण पदर हेवी असा आहे. ब्लाऊजला पण असंच डिझाईन आहे. आणि ब्लाऊज हे मला काही जास्त माहीत नव्हतं, तर मी आमच्या टेलरला बोललेली होती तुम्ही तुमच्या पद्धतीने शिवा, तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रत्येक ब्लाऊजला वेगळी अशी स्टिच केलेलं आहे. तर बघा, याचे पूर्णच अशी वर्क केलेली साडी आहे आणि पूर्ण जो काठ आहे दोन्ही सा दोन्ही साडी साईड साईडचे तर ते पण असे भरलेले आहेत. आणि मध्ये आधी जे फ्लावर आहेत वगैरे, पानं वगैरे, तर ते सुद्धा स्टोननी भरलेली होती. आणि खूप अशी हेवी साडी आहे. ते एकदा दोन दोनदा वापरलेली, एकदा मंदिरा देवाला जाताना आणि एकदा सुपारीला, तर त्याच्या परत घालणं झालंच नाही. आणि खूप हेवी अशी वाटते. आणि गरमीच्या सीझनमध्ये कोण एवढं हे करणार आहे ना, सिटी सिटीमध्ये तरी ते पॉसिबल नाही होत. आणि ठेवून ठेवून तर त्याचे जे मणी आहेत ते पूर्ण गळायला लागलेले आहेत. एक मणी जर क गळायला सुरुवात झाली तर सगळे असे सुरुवात होती, तर तसंच झालेलं आहे. आणि जी वरून साईड आहे ती थोडीशी अर्धी प्लेन आहे आणि अर्ध्यातून पूर्णपणे अशी भरलेली डिझाईन आहे. तर खूप हेवी अशी साडी वाटती. आणि ही जे की हळदीची साडी होती माझी, ही पण अशी सेम आहे, खूप हेवी अशी आहे. त्याला पण अशीच दोन्ही साईडने स्टोन वगैरे आहेत. आणि ही असे जे आहेत ते पण कोयरा फ्लावर वगैरे ते पण तसेच आहेत. आणि खूप छान अशी ही पण साडी, कलरच एवढा सुंदर आहे याचा. ही पण दोन एकदा दोनदा घातलेली असेल पण. आणि आता थोडीशी जाड जाड तब्येत थोडीशी वाढल्यामुळे तर ते पहिले स्टिच केलेले ब्लाऊज काही बसत नाहीत, त्यामुळे असंही घालणं होत नाहीच. आणि कार्यक्रम वगैरे कुठे एवढे नसतातच इकडं, त्या गावी गेलं तर कधीतरी तेवढंच, ते पण गावाला आपण हेवी साड्या नेसत नाही, कारण गरमीत तरी आपण लूजच साड्या ज्या हेवी नसतात त्याच आपण यूज करतो. तर याचा पण सुंदर असा गळा स्टिच केलेला आहे. आणि तेव्हा फॅशन होती लटकन वगैरे लावण्याचे, आत्ता हे वर्कचं वगैरे निघालेलं आहे. गावाला तर एवढं कोण करत नाही आणि मी गावचीच असल्यामुळे तर वर्क वगैरे कोणता प्रश्न येतच नव्हता. आरी वर्क किंवा साधं वर्क असेल कोणतंही तर ते आपले साधे लटकन पॅच वगैरे लावलेले असेच माझे साधे सिंपल ब्लाऊज होते.
तर हा पण असाच शिवलेला आहे, स्टिच केलेला आहे. बघू शकता लटकनच खूप सुंदर असे आहेत, जे की ठेवून ठेवून पण त्याचा कलर जात चाललेला आहे. आणि हा त्याचा पदर आहे. खूप साडी अशी सुंदर दिसते, पण काय करणार ना, घालणंच होत नाही. व्हिडिओमध्ये एवढा परफेक्ट कलर दिसत नसेल, पण खूप सुंदर असा कलर आहे. हळदीची साडी ही बोलतात ना येल्लोच कलरची असती, आमच्याकडे तरी तशीच पद्धत आहे. आणि साखरपुड्याची जी असते ती ग्रीन कलरची असते, मग बाकीच्या कोणत्याही घेतल्या तरी चालतात. तर असंच आहे, बघू शकता खूप सुंदर अशी साडी दिसते. याच्यावर रील एक दोन काढलेल्या होत्या, तेव्हाच मी साडी घातलेली होती हळदीनंतर, परत तर घातलेली नव्हतीच. खूप छान आहे. जे साईडला वर्क आहे ते पण खूप छान आहे स्टोनमध्ये, आणि लेसवर डिपेंड आहे. दोन्ही साईडला लेस खूप छान अशी आहे. आणि चुनरी जे की आपण लग्नात शाल वगैरे घातल्यावर घेतो, आता तर शेलाचीच फॅशन निघलेली आहे. कोणती साडी घालू द्या, श शालू घालू द्यात किंवा नऊवारी घालू द्यात किंवा पेशवाई कोणतीही घालू द्यात, पण शेलाच असतो. तेव्हाची ही चुनरी होती आणि खूप छान अशी होती. तेव्हा एकदाच यूज झालेला होता, परत काही यूज झाले नाही. आणि याला कडेने खूप अशी छान मणी आहेत, तर परत तर घातलं झालेलंच नव्हतं. हा शालू जे की स्टोन याचे खूप छान आहेत साईडचे, आणि हा खूप हेवी असा आहे. हा साडे पंधरा हजाराचा शालू होता आणि कलर तर एवढा सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट असा कपडा आहे त्याचा. शाईन शाईन देतो एकदम हा पिंक कलर, राणी पिंक कलर. आणि हा जो पदर आहे तो पण खूप असा भरलेला आहे. जे याच्यावर पानं आहेत आणि पानांमध्ये जे फ्लावर आहेत ते पण पूर्ण भरलेले असे आहे स्टोनचे. ज्या पानांच्या मध्ये जी मोकळी लाईन आहे त्यात पण हे स्टोनचं वर्क केलेलं आहे, बघू शकता जे की खड्यांमध्ये आहे. साईडला पण तसंच आहे. आणि शालू तर लग्नातच घातला होता आणि सेकंड टाइम पूजेला घातलेला होता. त्याच्यानंतर आजपर्यंत तरी सात वर्षात घालणं झालेलंच नाही. आणि ही अशी आहे, याची जी बॉर्डर आहे कोयऱ्या वगैरे तर ते पण असेच पूर्ण असे भरगच्च आहेत. आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज जे की तेव्हा मी एवढी बारीक होती आणि आता एवढी थोडी झालेली आहे तब्येत, त्यामुळे ब्लाऊज जसं की मी सांगितलेलं बसत नाहीत. आणि याचा ब्लाऊज सगळ्यात छान असा स्टिच केलेला, मला तरी खूप पर्सनली आवडलेला होता, जो की जरासं काहीतरी इंटरेस्टिंग होता. आणि त्याची जी लेस आहे त्याचं कॉम्बिनेशन पण खूप छान होतं, गोल्डन आणि ग्रीन कलरचं. आणि त्याला लटकन असे लावलेले होते मोठे, डीपमध्ये थोडासा गळा होता आणि पॅच पण लावलेला होता, लेस पण होती आणि साईडला एक वन साईड अशी डिझाईन केलेली होती. तर खूप सगळ्यात छान साड्या होत्या, पण काय करणार ना, आता घालणं तर होतच नाही, ठेवून ठेवून पण साड्या खराब होतात. आणि ही तेल साडी होती जी की माझी खूप फेवरेट आहे, ही दोनदा तीनदा घातलेली होती. एकदा देवाला जाताना घातलेली होती, एकदा सिस्टरचं लग्न होतं तेव्हा देखील घातलेली होती, आणि दोनच दो हां दोनदा घातलेली होती I think.
खूप छान अशी आहे कॉटनची आणि पूर्ण सेफमध्ये अशी बसतेच आपण चुकून, असं नाही की फुगा होते, दिसताना जरी अशी दिसत असली तरी. याचा पण ब्लाऊज खूप छान असा स्टिच केलेला आहे, पण मला खूप आवडतो. सगळेच ब्लाऊज छान आहेत, पण जे की पॅच बसवलेले आहे ते थोडेसे ॲट्रॅक्टिव्ह ब्लाऊज वाटतात लटकनच्या तुलनेत तरी. आणि सगळ्यांचे गळे असे डीपमध्येच होते तेव्हा, आता काही एवढे डीपमध्ये काढत नाही. आणि खूप छान कलर तर एवढा छान आहे, असा स्काय कलर खूप फ्रेश असा दिसतो आणि सगळ्यात फेवरेट साडी म्हटलं तरी चालेल ही, कारण खूप छान अशी आहे. एकदम सेफमध्ये जशी आपण वेअर करू तशीच ती हो दिसते किंवा घातली जाते. आणि ही साखरपुड्याची जी की साडेपाच हजारांची होती, पण हे पण दोनदा हार्डली घातलेली असेल, दोन तीनदा घातलेली होती. पण आत्ता ही गावी आहे साडी, त्यामुळे दाखवणं काही पॉसिबल झालेलं नाही, तर मग नाही दाखव.
कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कशा पद्धतीचे अजून व्हिडिओ, कोणतं कोणतं कनेक्शन बघायला आवडेल, तर तशा पद्धतीने मी मला जसं पॉसिबल होईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करील. आणि हाही माझ्या लग्नाच्या साड्यांचा होता आणि अजून बऱ्याचशा साड्या, जास्त म्हणजे एवढ्या नाही आहेत, बऱ्यापैकी ड्रेस घालणं होतं, ड्रेस मॅक्स वगैरे, तर अजून आहेत थोड्याफार साड्या, तर त्याचंही कलेक्शन एक दिवस मी तुमच्यासोबत शेअर नक्की शेअर करील. तर व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट कमेंटमध्ये सांगा किंवा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारे आशीर्वाद द्या, खूप सारं प्रेम द्या. तर चला बाय.